हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो, कारण तू आपल्या पवित्र क्रुसाच्या द्वारे जगाचे तारण केले आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आज या अतिपवित्र अशा या दिनी आपण सर्वजण फार मोठ्या संख्येने प्रभू येशू ख्रिस्त आणि त्याच्या पवित्र क्रुसाची उपासना करण्यासाठी, त्याची भक्ती करण्यासाठी, आराधना करण्यासाठी इथे जमलेले आहोत. दहा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी टायटॅनिक या नावाचे हे जहाज इंग्लंडच्या साउथॅम्प्टन या बंदरातून अमेरिकेकडे जाण्यास निघाले. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेल्या या महान अशा जहाजावर एकूण दोन हजार दोनशे चोवीस प्रवासी आणि कर्मचारी प्रवास करत होते. श्रीमंत लोक प्रथम श्रेणीमध्ये प्रवास करत होते आणि गरीब लोक तृतीय श्रेणीमध्ये प्रवास करत होते. परंतु सर्वजण या अतिशय प्रसिद्ध अशा जहाजावर प्रवास करण्याचा, पहिला प्रवास करण्याचा आनंद लुटत होते. आपणा सर्वांना ठाऊक आहे की हे जहाज, टायटॅनिक जहाज बुडून गेले. चौदा एप्रिलच्या रात्री, म्हणजे दोन दिवसानंतर, सर्वसाधारण साडे अकरा वाजण्याच्या सुमारास रात्री एक फार मोठा हिमनग येऊन या जहाजास आदळला आणि सुमारे तीन तासानंतर हे तथाकथित न बुडणारे असे हे जहाज समुद्राच्या तळाशी गेले. लाईफ बोटमध्ये फार कमी लाईफ बोट होत्या, त्याच्यामध्ये काही लोक गेले. काही लोकांनी समुद्राच्या पाण्यावर तरंगत असलेल्या लाकडांचा सहारा घेतला, आधार घेतला आणि असे काही लोक वाचले. एकूण सातशे पाच लोक वाचले आणि एक हजार पाचशेहून जास्त लोक, उरलेले लोक समुद्रामध्ये नष्ट झाले, बुडून गेले.
आणि या दुःखद घटनेनंतर दोन दिवसानंतर सोळा एप्रिलच्या दिवशी अमेरिका आणि इंग्लंड या देशामधील सर्व प्रमुख वर्तमान वर्तमानपत्रामध्ये दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आणि त्या दोन याद्यांचे शीर्षक होते वाचलेले लोक आणि हरवलेले लोक. फक्त दोन याद्या, वाचलेले लोक आणि हरवलेले लोक. त्या वृत्तपत्रामध्ये श्रीमंत, गरीब, पुरुष, महिला, प्रवासी, कर्मचारी, प्रोटेस्टंट, कॅथलिक, गोरा, काळा असा काहीही भेद केला नव्हता. फक्त दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या, वाचलेले लोक एका बाजूला आणि बुडालेले लोक. प्रिय बंधू भगिनींनो, या जीवनात आपल्यासाठी फार भरपूर गोष्टी आपल्याला आवश्यक वाटतात, महत्वाच्या वाटतात. गाडी, बंगला, मान सन्मान, पैसा, अडका या गोष्टींना आपण फार महत्व देतो. परंतु परंतु आयुष्याच्या शेवटी फक्त एकच गोष्ट महत्वाची ठरणार आहे आणि ती म्हणजे आपण वाचलेले लोक आहोत की आपण हरवलेले लोक आहोत. आणि जर आपल्याला या संसाराच्या भवसागरामध्ये जर बुडून जायचे नसेल, हरवून जायचे नसेल, नष्ट व्हायचे नसेल, तर आपल्याकडे फक्त एकच लाईफ बोट आहे, आपल्याकडे फक्त एकच तारणारे लाकूड आहे आणि ते लाकूड म्हणजे प्रभू येशूचा क्रूस. आज आपण या क्रुसाची आराधना करण्यासाठी, प्रभू येशू जो क्रुसावर टांगलेला आहे त्याची आराधना करण्यासाठी इथे सर्वजण जमलेले आहोत. आणि आजच्या विधीच्या केंद्रस्थानी आहे हा क्रूस, प्रभू येशूचा क्रूस, जो तारणदायी क्रूस आहे. या क्रुसाचे लाकूड ज्याला आपण वंदन करतो, तो क्रूस आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पॅशन ऑफ क्राइस्ट या चित्रपटामधील एक दृश्य मला फार आवडते.
या चित्रपटामध्ये आपण पाहतो की येशू आपला भारी क्रूस घेऊन कालवारीकडे निघालेला होता आणि रस्त्यामध्ये या भारी क्रुसाच्या भाराखाली तो जमिनीवर पडतो, पहिल्यांदा जमिनीवर पडतो आणि त्यावेळीस त्याची दुःखी माता त्याच्याकडे पाहते आणि तिच्या डोळ्यासमोर एक फ्लॅशबॅक येतो, एक गतकाळाचे दृश्य तिच्या डोळ्यासमोर उप उमटते की माता मरिया काही काम करत आहे आणि बाळ येशू, छोटासा बाळ येशू धावत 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 असताना पडून जातो आणि माता मरिया आपल्या हातातील काम सोडून लगबगेने त्याच्याकडे धावत जाते, त्याला उठवते आणि त्याला म्हणते, माझ्या बाळा, माझ्या बाळा, मी इथे आहे. आता चित्र बदललेले आहे. येशू मोठा झालेला आहे, येशूच्या खांद्यावर क्रुस क्रुसाच्या भाराखाली तो खाली पडलेला आहे, पण माता मरिया लगबगीने त्याच्याकडे धावत जाते आणि तिचे शब्द, मातेचे शब्द तेच आहेत, माझ्या बाळा, माझ्या बाळा, मी इथे आहे. आणि प्रभू येशू तिला उत्तर देतो. प्रभू येशू माता मरियेकडे पाहून म्हणतो, आई पहा, मी सर्व काही नवीन करतो. आई पहा, मी सर्व काही नवीन करतो. कदाचित माता मरियेस त्यावेळेस या शब्दांचा अर्थ कदाचित समजला नसेल, दुःखामध्ये बुडून गेलेली माता, परंतु तिने हे शब्द आपल्या हृदयामध्ये जपून ठेवले असतील. आणि शनिवारच्या वेळी, शुक्रवार नंतर शनिवारी तिने या शब्दांवरती मनन चिंतन केलेलं असेल आणि मग नंतर तिला समजलं असेल की प्रभू येशू कशा प्रकारे क्रुसाच्या दुःख आणि यातनामध्ये नाविन्य आणि आशा पाहण्यास आपल्याला शिकवत आहे. क्रुसाचं महत्व हेच आहे की दुःखामध्ये, यातनामध्ये आपल्याला नाविन्य आणि आशा प्रभू दाखवत आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आज शुभ शुक्रवार मध्ये शुभ, हे शुभ काय आहे हे आपण पाहण्याचा, समजण्याचा प्रयत्न करूया.
शुभ शुक्रवार हा उपवासाचा दिवस आहे, क्रुसाची वाट करण्याचा दिवस आहे. येशू ख्रिस्ताचे दुःख सहन व त्याचे क्रुसावरील मरण, त्याचे स्मरण करण्याचा दिवस आहे. आणि आपण आज सकाळी इथे ते चित्रण बघितलं, live way of the cross, कसं हृदयाला हेलावून घेणारे, कसे हृदयाला चिरणारे असे दृश्य आपण पाहिले. क्रूस लज्जा, वेदना, दुःख आणि मरण याचे प्रतीक. येशूला वेदना सहन करत असताना आणि क्रुसावर मरताना पाहून आपल्या हृदयाला सुद्धा फार वेदना होतात. कित्येक जण बहुतेक रडत असतील ते क्रुसावरील प्रभू येशूचे जे दुःख सहन, live way of the cross आपण पाहत असताना किती आपल्याला वेदना होत होत्या. आपले हृदय आक्रोश करते. असे असतानाही असे असतानाही आपण आजच्या शुक्रवारास शुभ शुक्रवार का म्हणतो? प्रिय बंधू भगिनींनो, याचे उत्तर आजच्या वाचनामध्ये आपल्याला मिळते. यशया संदेष्टा म्हणतो, खरे पाहिले असता आपल्या अपराधामुळे तो घायाळ झाला, आपल्या दुष्कर्मामुळे तो ठेचला गेला. आपल्याला शांती मिळावी, शालोम मिळावा अशी शिक्षा त्याला झाली. त्यास बसलेल्या फटक्यांनी आपणास आरोग्य प्राप्त झाले. राफा, शालोम, परिपूर्णता, शांत शांती आणि राफा. राफा म्हणजे आपल्याला आरोग्य. ह्या दोन गोष्टी आणि भरपूर वरदाने आपल्याला याच्या क्रुसामुळे प्राप्त झाली. आणि याला विकेरियस सफरिंग असं म्हटलं जाते. विकेरियस म्हणजे काय? ज्याप्रमाणे आई वडील फार त्याग करतात, आपले आपल्याला चांगले जीवन प्राप्त व्हावे त्यामुळे ते काबाड कष्ट करतात, त्याग करतात, दुःख सहन करतात. त्याचप्रमाणे आपल्याला परिपूर्ण लाभ परिपूर्णता लाभावी, आपल्याला आरोग्य लाभावे, स्वर्गमय जीवन प्राप्त व्हावे यासाठी प्रभू येशूने नरकमय यातना सहन केल्या. संत पौल करिंथकरांस लिहिलेल्या पहिल्या पत्रात म्हणतात, यहुदी चिन्हे मागतात आणि हेलेनी ज्ञानाचा शोध करतात, परंतु आम्ही तर वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवितो. हा यहुद्यांस अडखळण व हेल्लेल्यांस मूर्खपणा आहे, परंतु पाचारण झालेल्या ख्रिस्ती लोकांस ते देवाचे सामर्थ्य व देवाचे ज्ञान आहे. क्रूस देवाचे सामर्थ्य आणि देवाचे ज्ञान आहे. क्रूस हे ख्रिस्ती धर्माचे सर्वात मोठे, सर्वात शक्तिशाली असे प्रतीक आहे. क्रूस क्रांतिकारी परिवर्तनाचे प्रतीक आहे. जे मरणाचे प्रतीक होते ते विजयाचे प्रतीक झालेले आहे. ते देवाच्या प्रेमाचे आणि करुणेचे शाश्वत असे प्रतीक आहे. आपण आपल्या घरासमोर, आपल्या शेजोळात क्रूस बांधतो, आपल्या गळ्यामध्ये क्रूस टांगतो, आपल्या हातावर काही जणांनी क्रुसाचा टॅटू बनवलेला असेल. आपण सदैव क्रुसाचे चिन्ह काढतो, परंतु या क्रुसाचा अर्थ आपण समजून घेतला आहे का? आजच्या दिवसाला शुभ शुक्रवार म्हणतात, कारण आज कालवारीच्या वधस्तंभावर खिळलेल्या प्रभू येशूने आपल्या मानवजातीसाठी एक मोठी देवाणघेवाण केली. गोलगोथाच्या टेकडीवर एक अनोखी अनोखी अशी देवाणघेवाण झाली. आपण आपली दुःखे, आपली पापे, आपली लाज, निराशा, वेदना, सर्व प्रकारची नकारात्मकता प्रभू येशूला दिली आणि प्रभू येशूने आपल्याला प्रेम, दया, शांती, जीवन, आशा, सर्व प्रकारची सकारात्मकता आपल्याला दिली. ही देवाणघेवाण. क्रूस हा या पवित्र आदान प्रदानाचे प्रतीक आहे. क्रुसावर नीतिमान व्यक्ती आपल्यासारख्या पापी व्यक्तींसाठी मरतो. सर्वशक्तिमान परमेश्वर वधस्तंभावर स्वतःला रिक्त करतो, नग्न व नगण्य असे करतो, जेणेकरून आपणास परिपूर्णता प्राप्त होऊ शकेल. आणि या जुबली वर्षामध्ये, हे वर्ष जुबलीचं वर्ष आहे, या वर्षामध्ये प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावरून आपणा सर्वांस बोलावत आहे, खुणावत आहे. आज आपण पाच मिनिटे शांततेमध्ये घालवली. घरी गेल्यानंतर सुद्धा क्रुसाकडे पहा, शांततेमध्ये क्रुसाशी संवाद करा. जो क्रुसावर प्रभू येशू ख्रिस्त आहे त्याच्याबरोबर संवाद करा आणि त्याचे ऐकून घ्या. तो म्हणतो, हे माझ्या प्रिय मित्रा, हे माझ्या प्रिय मैत्रिणी, तुझी पापे मला दे, तुझे दुःख कष्ट मला दे आणि मी तुला आनंदी, समाधानी व आशेने परिपूर्ण असे जीवन बहाल करीन.
प्रिय मित्र, प्रिय बंधू भगिनींनो, आपणास सायरस या राजाविषयी आपण ऐकलेले असेल. सायरस हा पारस देश म्हणजे पर्शिया या देशाचा राजा होता. बायबलमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि या राजाने नेबुकदनेझर, बाबे बाबेलचा राजा जो नेबुकदनेझर होता त्याला पराजित केला आणि तो सम्राट झाला, पारसचा सम्राट. परंतु एक छोटासा सेनापती होता, एक छोटस राज्य होतं त्याच्या दक्षिणेकडे, पारसच्या दक्षिणेकडे एक छोटस राज्य होतं. त्या राज्याचा जो प्रमुख होता त्याचं नाव होतं कागुलर. आणि हा कागुलर अतिशय अतिशय पराक्रमी होता. या पारसचा सम्राट सायरसचे प्रचंड सैन्य त्याच्यावर भरपूर वेळेला आक्रमण केले असतानाही तो त्याचा पराजय करू शकले नाहीत. शेवटी सायरसने त्याचं सर्व सैन्य सगळ्या ठिकाणाहून सैन्य एकत्र केलं आणि त्याच्या राज्याला, कागुलरच्या राज्याला चारी बाजूने वेढा घातला आणि शेवटी त्याला बंदिवान केलं, त्याला पराजित केलं. आणि त्याला कागुलर आणि त्याच्या पत्नी यांना दंड देण्यासाठी, मृत्यूदंड देण्यासाठी त्यांना आपल्या राज्यामध्ये आणलं गेलं, पारसच्या राज्यामध्ये. आणि सम्राट सायरस यांनी कागुलरकडे पाहून, त्याचं निर्भीड असं व्यक्तिमत्व पाहून त्याला प्रश्न विचारला, जर जर मी तुला जीवनदान दिले तर तू काय करशील? कागुलरने मोठ्या धैर्याने म्हटलं, जर आपण मला जीवनदान दिले तर मी माझे जीवन तुमच्या सेवेसाठी अर्पण करीन, मी सेवा करीन तुमची. सायरसने पुन्हा विचारले, जर मी तुझ्या पत्नीला जीवनदान दिले तर तू काय करशील? कागुलर लगेच उत्तरला, जर आपण माझ्या पत्नीला जीवनदान दिले तर मी आपल्यासाठी माझा प्राण प्राणही देईन, माझं जीवन आपल्याला समर्पित करीन. आणि कागुलरचे हे उत्तरे ऐकून सम्राट सायरस प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला आपल्या दक्षिण प्रांताचा अधिकारी बनवलं आणि आपल्या आपल्या घरी, आपल्या राज्यात परत पाठवून दिले. घरी जाण्याच्या रस्त्यावर रथामध्ये बसून असताना कागुलरने आपल्या पत्नीला विचारले, अगं तू बघितलं का किती सुंदर राजवाडा होता, किती सुंदर दरवाजे होते, त्याचं जे सिंहासन होतं ते सगळं सोन्याने बनवलेलं होतं, प्युअर गोल्ड, किती लौकिक, किती महान. तू हे सगळं बघितलं का?
तर ती त्याची पत्नी कागुलरला म्हणाली, मी हे सगळं बघितलं नाही. त्याने आश्चर्यचकित होऊन म्हटलं, विचारलं, तू मग काय बघितलं? तर त्या त्याच्या पत्नीने म्हणाली, मी फक्त त्या व्यक्तीचा चेहरा पाहिला जो म्हणाला की तो माझ्यासाठी आपला प्राणही देईल. मी फक्त दुसरं काहीच पाहिलं नाही, फक्त त्या व्यक्तीचा चेहरा पाहिला जो म्हणतो, जो म्हणाला की तो माझ्यासाठी आपलं प्राणही समर्पण करेल. प्रिय बंधू भगिनींनो, आजचा दिवस या, या व्यक्तीचा चेहरा पाहण्यासाठी आहे ज्याने आपल्यासाठी स्वतःचे प्राण समर्पण केले. आज आपण आपल्या पापी जीवनावर लक्ष केंद्रित करायचं नाही. आज आपण लक्ष केंद्रित करायचं आहे आपल्या प्रभू येशूवर, आपल्या तारणकर्त्यावर, ज्याने आपल्यासाठी आत्मसमर्पण केले. आणि शुभ शुक्रवारच्या आजच्या या वाचनामध्ये आपणास प्रभू येशू ख्रिस्ताच्या चेहऱ्याच्या विविध प्रकारच्या छटा, विविध प्रकारचे अंग आपल्याला दिसतात. यशया संदेष्टाच्या ग्रंथातून घेतलेले पहिले वाचन येशूचे प्रचंड दुःख, प्रचंड वेदना, तो कसा चिरडला गेला, कसा ठेचला गेला याविषयी स्पष्टपणे त्याचा उल्लेख करते. आणि योहानाचे शुभवर्तमान जे आपण गाऊन गायलं त्याच्यामध्ये येशू दुःख सहन करत असतानाही, दुःख कष्ट सहन करत असतानाही तो कसा राजेशाही रूप त्याचा आहे. तो दुःख सहन करत असतानाही आपले राजत्व हरवून जात नाही, कायम ठेवतो. तो संयमी आहे, तो स्वाभिमानी आहे, तो परिपूर्णपणे नियंत्रणात आहे आणि मृत्यूचा सामना करत असतानाही हे आपण पाहतो. आणि आजचे स्तोत्र आहे एकतीसावे स्तोत्र. त्याच्यामध्ये आपण बघतो की येशूचे दुःख आणि दुःख सहन याच्याविषयी, दुःख सहनातून जात असताना येशू पित्यावर कशा प्रकारे विश्वास प्रकट करतो. आणि ते आपण वाक्य ऐकलं, हे पित्या तुझ्या हाती मी माझा आत्मा सोपवतो. हे हिब्रू भाषेमध्ये फक्त दिलेलं आहे, तुझ्या हातात मी माझा आत्मा सोपवतो. पण प्रभू येशू ख्रिस्त त्याच्यामध्ये हे पित्या हे त्याच्यामध्ये ऍड करतो.
हिब्रू भाषेमध्ये आहे ब यादका आपकेत रुखी, पण प्रभू येशू त्याच्यामध्ये अब्बा हे माझ्या पित्या हा शब्द त्याच्यामध्ये घालतो. तो आपले जे स्क्रिप्चर आहे, बायबल आहे, त्याच्यामध्ये स्वतःचे शब्द घालतो आणि त्याला परिपूर्णता देतो. तर हे जे शब्द आहे हे मी गायनामध्ये हिब्रू भाषेमध्ये आपणासाठी गाऊ इच्छितो. बयाद खा आप खेत रुखी, अब्बा बयाद का रुखी, बयाद का आप खेत रुखी, अब्बा बयाद का रुखी. तुझ्या हाती हे पित्या मी माझा आत्मा समर्पित करतो. हे परिपूर्ण समर्पण आपल्याला क्रूस क्रुसावरील प्रभू येशू शिकवतो की आपण स्वतःला परिपूर्ण दुःखामध्ये, कष्टामध्ये प्रभू परमेश्वराला समर्पित करावे आणि त्याद्वारे आपल्या जीवनामध्ये परिवर्तन कसे होते हे आपणास प्रभू येशू दाखवतो. आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये इब्री लोकांस लिहिलेल्या पत्रातून घेतलेल्या आजच्या वाचनात आपण ऐकतो की येशू प्रमुख याजक म्हणून आपल्या दुर्बलतेमध्ये आपल्याशी सहानुभूती दाखवतो आणि मरणप्राय यातना व दुःख सहन करून तो आपल्या दुःखात आपल्याशी एकरूप होतो. हा प्रभू येशू दुःख सहन करून त्याच्याद्वारे आज्ञाधारक बनतो आणि हे दुःख आपण सुद्धा कसे सहन करावं हा मार्ग आपल्याला दाखवतो. तर आजच्या या वाचनामध्ये आपण हेच बघतो, आजचा हा विधी आपल्याला हेच दर्शवतो की दुःख सहन करणारा जो सेवक आहे, दुःखी सेवक आहे, तोच खरा विजयी राजा आहे. जो आपला महायाजक आहे तो दुःखाने ग्रस्त, यातनाने ग्रस्त आहे. तर आज आपण हा विरोधाभास, म्हणजे एक बाजूला दुःख, एक बाजूला विजयी राजा, एक बाजूला महायाजक, दुसऱ्या बाजूला दुःखाने ग्रस्त, हा विरोधाभास प्रभू येशू कशा प्रकारे दर्शवतो हे आज आपण पाहूया. शुभ शुक्रवार झिडकारलेल्या, तुच्छ मानलेल्या, वधस्तंभावर खिळलेल्या व्यक्तीचा सन्मान करतो, त्याला केंद्रबिंदू ठेवतो. आपण त्याच्या चेहऱ्याकडे पाहतो, त्याची पूजा उपासना करतो आणि त्यातून आपण काय शिकतो? वर्षानुवर्ष गुड फ्रायडे येतो आणि जातो, शुभ शुक्रवार येतो आणि जातो, पण आपण याच्यातून काही धडा शिकतो का? क्रुसातून आपण काही धडा शिकतो का? दोन हजार वर्षापूर्वी येशूला नाकारण्यात आलंय आणि आजही आजही येशूला नाकारण्यात येत आहे, झिडकारण्यात येत आहे, त्याला क्रुसावर खिळले जाते. आपण त्याला अपमानित करतो. ज्यावेळी आपण वृद्ध आपल्या पालकांचा अनादर करतो, त्यांची काळजी घेत नाही, ज्यावेळी छोट्या मुलांना वाईट वागणूक देतो, ज्यावेळी महिलावर अत्याचार केले जाते, निराधार, निराश्रित, अपंग, अनाथ यांच्याकडे दुर्लक्ष केले जाते, त्यावेळी प्रभू येशूला आपण नाकारतो. आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा एक नाकारलेले अंग आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा असा एक भाग आहे ज्याला आपण तुच्छ समजतो. काही काहींना वाटते माझं टक्कल झालेलं आहे, माझे पोट सुटलेलं आहे, माझं मला आजार आहेत, मला कष्ट आहेत, माझी प्रिय व्यक्ती मरण पावलेली आहेत. या सर्व गोष्टी आपल्या जीवनातील क्रूस आहेत. हे जर क्रूस आपण प्रभू येशूने जसे स्वीकारले तसं स्वीकारले नाही तर आपल्याला गुड फ्रायडेचा, शुभ शुक्रवारचा अर्थ समजणार नाही. ज्यावेळेला आपण हे स्वीकारतो, हे क्रूस आपल्या जीवनातील आपण स्वीकारतो, त्याच वेळेला त्याच वेळेला हे शुभ शुक्रवारचं रूपांतर ईस्टरच्या संडेमध्ये होते, पुनरुत्थानाच्या रविवारमध्ये होते. गुड फ्रायडे आणि ईस्टर संडे याच्यामधील अंतर नाहीच होते. ज्यावेळेला आपण आपले क्रूस आपण त्याला आलिंगन देतो, त्याचा स्वीकार करतो. तर प्रिय बंधू भगिनींनो, आपण डोळे बंद करूया. येशूने स्वेच्छेने आणि आज्ञाधारकपणे आपला भारी क्रूस स्वीकारला, त्यामुळेच क्रूस हा आज मोठ्या विजयाचे प्रतीक झाले आहे. आपण ही येशूच्या चेहऱ्याकडे पाहूया. आजच्या जीवन आपल्या जीवनातील शुभ शुक्रवार याचा आपण स्वीकार करूया. दुःखाच्या प्रसंगाचा आपण स्वीकार करूया. आज आपण क्रुसाच्या तारणाच्या लाकडाला पकडून धरूया. क्रुसाचे हे तारणाचे लाकूड हेच आपला आधार आहे, याला पकडून धरूया. आणि येशू त्याच्या पवित्र क्रुसाद्वारे आपल्या जीवनात कशा प्रकारे नाविन्य आणत आहे, नवीन आशा आणत आहे, त्याचा स्वीकार करण्याचा प्रयत्न करूया. शुभ शुक्रवारमध्ये शुभ काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आज आपण येशूच्या चेहऱ्याकडे पाहूया. ख्रिस्ती धर्माचे सर्वात मोठे प्रतीक आणि जो हा क्रूस जो देवाची शक्ती आणि देवाचे ज्ञान आहे, जो तारणाचा एकमेव मार्ग आहे, त्या क्रुसाचे महत्व समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करूया. आमेन.